Jammu काश्मीरमधील पहलगाममध्ये भ्याड दहशतवादी हल्ला झाल्यानंतर भारतानं जगाला दाखवून दिलं की शांत राष्ट्राने एकदा ठरवलं तर त्याचा रोख कुणीही थांबवू शकत नाही. ही गोष्ट आहे धैर्य, संयम आणि निर्णायक कृतीची. ही गोष्ट आहे ऑपरेशन सिंदूरची. बावीस एप्रिलला झालेल्या या हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे या घटनेनं संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. त्यानंतर सत्तावीस एप्रिलला नवी दिल्लीच्या साऊथ ब्लॉकमध्ये भारत सरकारनं एक विशेष पत्रकार परिषद घेतली होती. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की ही वेळ निषेधाची नाही तर निर्णायक कृतीची आहे. त्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात पाच मोठे निर्णय जाहीर केले. त्यामध्ये सिंधू जल करार तात्पुरता स्थगित करणं, वाघा अटारी सीमा बंद करणं, पाकिस्तानसाठी व्हिसा रद्द करणं, सल्लागारांची हकालपट्टी करणं आणि राजनैतिक संबंधाचा दर्जा घसरवणं या पाच निर्णयांचा समावेश आहे. यानंतर दुसरीकडे इस्लामाबादमध्ये मात्र गोंधळ सुरू झाला आणि मग त्यांनी सुद्धा एक पत्रकार परिषद घेतली. यावेळी पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाने नेहमीसारखा या हल्ल्याचा निषेध केला आणि साळसूदपणाचा आव्हानात म्हणाले की या हल्ल्याशी आमचा काहीही संबंध नाही. पण त्यांच्या चेहऱ्यावरचं अस्वस्थपण लपलं नाही. त्यांनी न्यायालयीन चौकशी, आंतरराष्ट्रीय हस्तक्षेप यांसारख्या मागण्या केल्या. पण इस्लामाबादमधील ही पत्रकार परिषद म्हणजे राग झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न होता, ज्यात ना ठोस माहिती होती ना समाधानकारक उत्तरं. सात मे रोजी भारताने पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेतली. यावेळी उपस्थित होते wing commander Vyomika Singh, colonel Sofiya Qureshi आणि परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री. यावेळी त्यांनी जाहीर केलं की Operation Sindoor अंतर्गत पीओके मधील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले. हे तळ म्हणजे ते अड्डे होते जिथं डेव्हिड हेडली आणि अजमल कसाब यांना ट्रेनिंग दिलं गेलं होतं. भारताने फक्त दहशतवादी अड्ड्यांनाच लक्ष्य केलं. पाकिस्तानी लष्कराच्या कोणत्याही अधिकृत स्थळावर हल्ला केला गेला नाही. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक गोष्टीचा पुरावा व्हिडिओ फुटेज आणि फोटोंसह जगासमोर मांडण्यात आला. यानंतर कर्नल सोफिया कुरेशी यांनी पाकिस्तानच्या खोट्या प्रचाराचा पर्दाफाश केला. पाकिस्ताननं दावा केला की त्यांनी भारताच्या एस फोर हंड्रेड आणि ब्रह्मोस तळावर हल्ला केला, पण हे सगळं त्यांनी खोटं ठरवलं. त्यापुढे म्हणाल्या की आपल्या एकाही हवाई तळाला, दारुगोळा डेपोंना किंवा प्रमुख स्थळांना कसलीही इजा पोहोचली नाही. पाकिस्ताननं शाळा, रुग्णालय आणि धार्मिक स्थळांना टार्गेट केल्याचे पुरावेही भारताने दाखवले आहेत. या सर्व घडामोडीनंतर दहा मे रोजी युद्धविराम जाहीर करण्यात आला. भारतीय लष्करानं स्पष्ट केलं की पाकिस्तानच्या कमांड कंट्रोल, लॉजिस्टिक आणि लष्करी पायाभूत सुविधा नष्ट करण्यात आल्या आहेत. पाकिस्तान आता तात्पुरता शांत आहे, पण भारत सज्ज आहे. ही केवळ सामरिक कारवाई नव्हती, तर ही होती भारताची स्पष्ट भूमिका. भारताने हे दाखवून दिलं की शांततेचा अर्थ दुर्बलता नसतो आणि संयम म्हणजे भीती नसते. तर भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला दिलेल्या उत्तराकडे तुम्ही कसं पाहता ते कमेंट करून जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.